अध्याय ऐकणाऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. कृपया अध्याय ऐकताना तो अपूर्ण असताना मध्येच बंद करून अध्यायाचा अपमान करू नये. अध्याय संपूर्णपणे ऐकावा. आज आपण श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील चौदाव्या अध्यायाचे पठण करणार आहोत. या अध्यायामध्ये जालिंदरनाथास खड्ड्यामध्ये पुरण्याची कथा आहे. हा अध्याय नित्य पठण केल्याने कारागृहातून मुक्तता होईल, तसेच समाजात निर्दोषपणे राहता येईल. हा अध्याय ज्यांना रोज पठण करायचा आहे त्यांनी सुरुवात करताना श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथात दिलेले मंगलाचरणम एकदा वाचावे आणि त्यानंतर अध्याय पठणास सुरुवात करावी. आपण अध्याय पठणास सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीनाथा, समचरणी भक्त तापशमिता, कटिकर नासाग्री दृष्टी ठेविता, होसी रंजिता मुनी मानसा. ऐसा स्वामी तू करुणा कर, तरी तू बोलवी भक्तिसार, मागील अध्यायी कथानुसार परमकृपे वदविला. त्या कृपेचा बोध सबळ, ब्रह्मबुद्धी पावला मेळ, पात्रा मैनावती सबळ, सरिता ओघ दाटिली. ओम नमो ब्रह्मार्णवी दाटली परी, ऐक्यरूपी झाली नारी, मोहे पुत्राचे परिवारी गुंतलीसी जननी ते. मनासी म्हणे आहा कैसे, त्रिलोचन रायाचे जहाले जैसे, त्याची नीती होईल तैसे, मम सुताचे काय करू. जव जव पाहे त्याते दृष्टी, तव तव वियोग वाटे पोटी, हृदय कळूनी जठर वेष्टी होत असे मोहाने. आहा पुत्राचे चांगुलपणा दिसे जैसा प्रत्यक्ष मदना, परी काय करावे चांगुलपणा भस्म होईल स्मशान. उत्कृष्टपणे करुणी कष्ट धाम उभविले अतिश्रेष्ठ, परिवन्नी बाळे लागला काष्ठ तेवी असे काळाग्नी. पहा पल्लवपत्र झाड अतिविशाळ लावला पाड, परी गाभारी वेष्टिता भिरुड उशाशी काळ बैसला. नयाय दिसून येत वाया जाईल ऐसा सूत की कद्रू लागी चोखट अमृत फिकरपणे मिरविले. की यत्ने करुणी कचे दुर्कट संजीवनीचा केला पाठ, परी देव यानीचा शाप उल्हाट यत्ने व्यर्थ झाला तो. की सुंदर जाय कर्मे जाणिनी, परिपती भयाचा धाक मनी, तेवी ते उशाशी काळ बैसुनी सकळ जना मिरविला. की कुसुम सेज मृदुलाकार, परी उसा घालून निजे विखार, ते सुख निद्रेचा व्यापार सुखालाही किवता. नये झाले येथ राजवैभव अपरिमित, परी काळचक्राची सबळ वात भ्रमण करीत ऐसे पा. ऐसी सदा सर्व काळ चित्ती वाहे माय तळमळ, परी सुतासी बोध कराया बळ अर्थ काही चालेना. तव कोणे एके दिवशी शीतकाळ माघ मासी, उपरी सहपरिचारिकेसी उष्ण घेत बैसलीसे. ते संधित गोपीचंदा चौकी विभागी सकळ श्रीवृंद वेष्टुनी स्नान कराया सिद्ध चंदन चौकी बैसला. चंदन चौकी परिते कैशी हेमतगंटी रत्ना जैशी, जडाव कुंदनी नक्षत्राचे राजवृंदी चमकत असे.
सकळ काढून अंगीचे भूषण वरी विराजे राजनंदन उष्ण उदकी करीत दंत धावन चौकीवरी बैसल. तो सौध उपरी मैनावती झाली स्वसुत ते पाहती देखिला जैसा पूर्ण गभस्ती तेजा माझे डवरला. राजसेवकांचे भोवते वेष्टन परिचारिका वाहती जीवन परित्या मंडळात नृपनंदन चांगुलपणे मिरवीत असे. जैसा अपार नक्षत्र पंक्ती आव्हानी उडुकनपती की हेमचौकी कोंदन स्थिती रत्नतेजी मिरवत. ऐसा पाहता स्वनंदन मोहे आले उदर वेष्टन तेने लोटले अपार जीवन चक्षुंतुनी झराटले. परिते बुंद अकस्मात मोहे घ्राणाचे उद्भव व्यक्त गोपीचंद चातकाते स्पर्शवया धावले हो. म्हणाल बुंद चक्षुदकी नोहे उरते सत्कर्म वाकी उत्तम फळाते लक्षुनी सखी व्यक्त जले ते अंगासी. बुंद नवती ते चिंतामणी हरुष केला भव काचनी की कृतांत भयाते संजीवनी भूप शरीरा आदळले. की अर्के पीडित भारी नृपजन वेष्टला नगरी ते ते उतरले घन मनहरी बुंदवेश धरुनिया. की काळक्षुदेचा पेटला अनळ तेने शरीर झाले विकळ ते संधित होऊनी कृपाळू कामधेनू उतरली. की दरिद्राचे अतिवेष्टन तेथे तैसा येथे मिरविला कुबेर येऊन न्याय सुबुंद घन डाव हृदयी आदळले. शरीर होता बुंद लिप्त परी उद्भव स्थिती लागली त्यात म्हणून ऊर्ध्व करुणी मूर्ताते नभा लागी विलोकी. हृदय होऊनी राव शंकित म्हणे बुंदा कैसा उद्भवला येथ तरी अंबर झाले असेल व्यक्त घनमंडळ आगळे. म्हणून ऊर्ध्व करुणी दृष्टी पाहता झाला नभापोटी परिते निर्मळपणे वृष्टी झाली कुठून म्हणत असे. ऐसा विचार करिता चित्ती दृष्टी गोचरी संभविती तो रुदन करिता मैनावती निजदृष्टी देखिली. करीत होता दंत धावन तैसाची उठला नृपनंदन उपरी त्वरा वेगी चढून मातेपाशी पातला. जाताची पदी ठेवून या माथा उभा झाडा उभा जोडून हस्ता म्हणे सांगजी कवनर्था उचंबळलीस जननीय. मजसारखा तू ते सुत राज्याधीश मही व्यक्त ऐसा असून दुःख पर्वता कोठून उदला तव चित्ती. पाहे पाहे प्रताप आगळा न वर्णवे बळ बळी अंकित महापाळा मिरवती दर्पकंदर्प केवळा कर भाराते योजिती. ऐसी असता बळसंपत्ती बोलले कुणी दुःख सरिती तरी मम कोपाचा दाहक गभस्ती सावरेल कुणाते. जेने पाहिले असेल नयनी उगीच तीव्र दृष्टी करुनी तरी तयाचे क्षणिक चक्षु काढूनी तव करी माये उपिनगे. किंवा दाविले असेल बोटी तरी तीच बोटे काढीन शेवटी तरी कवनार्था उदेले पोटी रुदन कराया जननीय. अष्टविंशती श्रीमंडळ की त्यांनी ओपले कडुवट फळा तरी शिक्षा करुनी तया सबळा मोक्षपंथा मिरवीन. किंवा माझ्या दृष्टी सेवेसी उदय पावला अंतर्शेषी म्हणून उदय शोकानेशी दर्शविली त्वा माते. तरी कोणता कवन अर्थ माते वंदे प्रांजळवंत कामनी उद्रेक असेल चित्त तोची वेदने उठीन मी. म्हणसील काय कार्य आहे थोर करू न शके सुत पामर तरी हा देह वेचुनी समग्र अर्थ तुझा पुरवीन मी.
जरी ऐशिया दृष्टी अंतर पडेल काय पोटी, तरी धिक्कार असो मज शेवटी पुत्रधर्म मिरवावया. मग श्वान सुकर काय थोडी, अवतार मिरवी द्वारी पवाडी, याची नीती तया प्रौढी निर्माण झालो मी एक. आहा पुत्रधर्म मग कैसा, माता पिता दुःखलेशा पाहुनी चित्ती परी हरुषा भूभार तो नर एक. आपण मिरवे राणीवा प्रकरणी, माता पिता धन्यवानी, तयाचे भारे सकळ मेदिनी विव्हळ दुःखे होतसे. कांते लागी शृंगार व्यक्त, मातेसी वसन नेसावया भ्रांत, तयाचे भारी धरा समस्त विव्हळ दुःखी होतसे. कांतेसी नेसावया वस्त्रे भरजरी, माता ग्रंथी चीर सावरी, तयाचे भारे सकळ धरित्री विव्हळ दुःखे होतसे. कांतेसी इच्छा समान देणे, मातेसी खावया न मिळे अन्न, तयाचे भारे पृथ्वी सघन विव्हळ दुःखे होतसे. कांतेसी बसावया उंच आसन, मातेसी कष्टवी दासी समान, तयाचे भारे धरा रत्न विव्हळ दुःखी होतसे. रंभे समान कांता ठेवी, भूता समान माता मिरवी, तयाचे भारे धरा देवी विव्हळ दुःखी होतसे. जन्म घेतला जियेचे पोटी, तिथे म्हणे परम करंटी, तयाचे भारे धरा हिमपुटी विव्हळ दुःखी होतसे. कांता सर्व सुखाचे मिळी, माता दुःखे अश्रू ढाळी, तयाचे भारे धरा विव्हळी अति दुःखी होतसे. कांते लागी मृदू भाषण, मातेचे हृदय खोची बाण, तयाचे भारी धरा रत्न विव्हळ दुःखी होतसे. आपण मिरवे राणी वासरसा, पितया काळा मातंग जैसा, तयाचे भारे धरे क्लेशा विव्हळ दुःखी होतसे. आपण कंठी कुड्या पहुडी, पित्या शरी बत्त्या जोडी, तयाचे भारे धरा मुख मुरडी विव्हळ दुःखी होतसे. आपण भक्षी सदा सुरसन्न, पितर मागते भिक्षा कदन, तयाचे भारे धरा रत्न विव्हळ दुःखी होतसे. तरी ऐसे पुत्र सृष्टी गळावेत गर्भी होणी शेवटी, तया अर्थपोटी माझा न धर जननी. जे तुझं वेदक मान कामना, तयासाठी वेचीन प्राणा, परिमाय व तव वासना पूर्ण करीन निश्चयसी. ऐसी बोलता स्वस्वत वागता, प्रेमाब्धी उचंबळा चित्ता, मग हितार्थ रत्न द्यावया आता वागलहरी उचंबळे. म्हणे म्हणे बारे ऐक वचन, प्रेम उदया चळी तू दिव्य रत्न, उदय पावलासी चंड किरण शत्रुतम नेवटावया. तया ठाई अंधकार मज पीडा बाय काय करणार, परी लाथल्या वसतीस दरिद्र स्वप्न माझे नांदे नाहो. बारे तव प्रताप दर्प पादरज झाले भूप, ऐसे असता कोप कंदर्प माते कोण विवरील. बारे तीव्र प्रतापी स्थावर केसरी, तयाचे लेकुरा वारण मारी, हा विपर्यास कवने परी मिरवूल आहे जगाते. राया नरेंद्र तुझी मी माता, माते कोण होय गांजिता, परिचिंता उदरी मोहव्यथा शोकतर उद्भवला. बारे तव स्वरूप पूर्ण अर्क पाहता माते उदेला शोक, म्हणशील जरी अर्थदायक कवना परी उदेला तो. बारे तव पिता तव समान, उद स्वरूप उदले अर्थ प्रमाण, परिकाळ अस्ताचळी जाऊन गुप्त झाला पुरुष तो. आहा प अपार तो स्वरूपाब्धी अंती वेष्टी वडवानळ संधी पडता बारे विशाळ बुद्धी भस्म झाला क्षणांतरी. अस्थि जळाल्या काष्टा समान लोम दाहिले जेऊते तृण मांस स्नेहाचे होऊन शोषण स्वरूपाते लोपला तो. तव त्या भयाची हुडहुडी मोठी बारे मज उतेली पोटी. तुझे स्वरूप पाहता दृष्टी भयाते उठे उठावे. बारे कृतांत मही विखार धुसधुशीत वारंवार टपुनी बैसला जैसे मांजर मूषकाते उचलावया. जैसा व्याघ्र जपे गायी की मीन वेची बगळा प्रवाही तैसे जगाते न्यायी कृतांत हारी नटलासे. तरी तो व्याघ्र ऐसे सबळ जिंकून योजवा पिंजरी माळ. बारे ते भयाचा वडवानळ मग स्पर्शणार नाही देहाते. बारे विखार डंकी दुःख तेची वेचिले सकळ सुख कंटकी धरलियास सकळ वृश्चिक वेतने ते मिरवेन. ऐसे परी रचुनी युक्ती सकळ घरावी कृतांत गती व्यर्थ शरीराची माती करुणे जन्मल्याने. आपण आपले पहावीत सारा सार नरदेहात पाहू वश करुणे रघुनाथ चिरंजीव झाला विभीषण. पाहे नारद वैष्णव कैसा विष्णू आराधी नरवेशा तो श्रीगुरु वरद दिशा अमरपणी मिरविला. त्याची नारदासी कृपाधन बोलला श्रीव्यास मही कारण तेने पिकले ब्रह्मपण शुक महाराज तिसरा. त्याचा कौशिक अनुग्रहित तेने करुणी शरणागत यत कृष्ण याज्ञवल्की तारुणी निश्चित तेने तारला रामानुज. ऐसा प्रकाश संप्रदाय मिरवून ते पुरुष झाले ब्रह्म सनातन तेवी तू बाळा माझा नंदन जगा माझी मिरविका. ऐसे बोधिता मैनावती संपली इथून तिची युक्ती परिश्रोते कवी ते संप्रदाय पुस्ती सांगा म्हणती चातुर्य. ऐसा प्रश्न कवी पाहून सांगे संप्रदाय पूर्ण रामानुजापासून योग्य संत पै झाला. तयापासून मुकुंदराज मुकुंदराजाचा जयपाल भोज जयपालाचा धर्मानुज बोधल्याधिक पै त्याचे. यापरी द्वितीय संप्रदायी माता सुता ते लोटी बोध प्रवाही उमेने आराधुनी शिवगोस्वामी चैतन्य संप्रदायी मिरविला. त्याने बोधिला कपिल नामी आणि दुसरा राघव चैतन्य स्वामी राघवाचा ब्रह्मचैतन्य नमी तयाचा केशव चैतन्य. केशवाचा बाबा चैतन्य श्री तुकाराम त्याचा धन्य धन्य हा चैतन्य संप्रदाय उत्तम मान्य संतगणी मिरवितो. यापरी तिसरा संप्रदाय महाश्रेष्ठ मती स्वरूपमय तरी प्रथम बोधिला कमलोद्भव हंसरूपे श्री विष्णूने. ते विधीचे सकळ हित अत्रीने घेतले सकळ पंथ अत्रीपासून झाले दत्त तयापासून नाथ सकळ. यापरी संप्रदाय पाहे चौथा नंद महिते आहे सूर्यापासून याज्ञवल्की पाहे ब्रह्मवेत्ता मिरविला. तयापासून सहजानंद सहजानंदाचा कुर्मा अवतार प्रसिद्ध कुर्माने उपदेशिले ब्रह्मानंद ब्रह्मानंदाचा योगानंद की. योगानंदाचा चिरा चिदानंद जगी मिरवित आहे प्रसिद्ध तरी तो वा गोपीचंद हित करून घेई का. तेने करुणी अमरपणी जगी मिरविसी महाप्राज्ञी यास्तव वारे माझे नेहमी अश्रू लोटले तुझ लागी. या उपरी बोले नृपनाथ बोलसी माते सत्यार्थ परी प्रस्तुत काळी ऐसा नाथ कोण मिळेल आम्हाते. मुळीच असेल अमरपणी तो उपील अपरवाणी ऐसा गोचर आम्हा लागुनी कुठून होईल जननी.
ऐसे ऐकून तयाची मात माता बोलती झाली त्याते बारी तैसाची आपल्या गावात जालिंदरनाथ मिरविला. स्वरूप संप्रदाय परिपूर्ण तुते करेल ब्रह्मा सनातन तरी तू काया वाचा मने करून शरण जाई तयासी. बारी तुझे वैभव थोर राजकारणी कारभार परिमाईक सकळ विस्तार लया जाईल बाळका. तरी तन्मन धन प्राण शरण रिगावे तया कारण आपले मत अमरपण जगा माझी मिरविका. ऐसे ऐकून मातेचे वचन बोलता झाला त्रिलोचन नंदन म्हणे माते तयासी शरण चालिये योग्यता फिरावे. सकळ टाकून सुखसंपत्ती राजवैभव दारासुती आप्तवर्गाती सोयरे जाती टाकून योग कैसा करावा की. द्वादश वर्षे माते भोगू दे सकळ वैभवाते मग शरण रिगुनी त्याते योगालागी कशी नकी. कशीन तरी परी कैसा मिरवीन ब्रह्मांडात ठसा की उत्तानपाद राजा सुता परी शिक्का जगा माझी मिरवीन. माता म्हणे बाळा परियसी पळ घडी भरवसा नाही देहासी तेथे संवत्सर म्हणता द्वादशी देखिले कोणी बाळका. चित्त वित्त आणि जीवित्व आपले अचल नव्हे अशाश्वत ठेले. क्षणिक काय होईल न कळे क्षणभंगूर वर्ततसे. बारे उदकावरील बुडबुडा कोण पाहिल अशाश्वत चाडा वंद्यापुत्रे घेतला वाडा मृगजळा केवी दुषार्थ. तेवी बारे सहज स्थिती बोलता न ये अशाश्वती स्वप्न प्रवाही इंद्रपतासी भोगीत खरे न मानावे. मायाय आभासपर सकळ मिरवितेसे चराचर त्यातून कोणी एक रणशूर शाश्वत पता मिरवितसे. शुक दत्तात्रय कपिल मुनी व्यास वसिष्ठांची मांडणी प्रल्हादादिक भागवत धर्मी ऐसे कोणी निवडिले. नाहीतरी होतात थोडी सकळ बांधली प्रपंच बेडी परी यमरायाच्या रक्षकवारी एकसरा कोंडली. म्हणू बारे सांगते तुझ शाश्वत नव्हे काळ समस्त कोणे घडी घडेल केऊत अक्कल कळा कळेना. ऐसा बोध माता करिता लुमावंती तयाची कांता गुप्तवेश श्रवण करिता हाय हाय म्हणत असे. म्हणे माता नव्हे पापिनी पुत्रासी योजिती पुत्र काचनी ऐसे राज्य विभव मांडणी जोग देऊ म्हणत असे. तरी राज्यासे आणि योशी का उपाय काय करावयासी रामासारखा पुत्र वनवासी कैकेयीने धाडिला. स्वभ्रतराचा घेतला प्राण चतुर्थ पुत्रा लावले रानोरान तया आम्हा कारणे देवक्षोभला वाटत असे. दुष्ट स्वप्न दृष्टी येता तर्की मानती विनाश चित्ता म्हणता प्रवेशली दुःख यथा तरी देव क्षोभतात. दासदासी आपले अति आज्ञे माझी सकळ वर्तिती देव आज्ञा करुणी उत्तर देती देव देव क्षोभला जाणावे. सहज ठेवले धनबांधू सपुढे काढू जाता कार्य असते न सापडे ठेविल्यास तरी देवक्षोभ जाणीजे. सभेस्थानी सत्यार्थ गोष्टी करिता अनृत वाटे जावटी लोक बैसता चेष्टे पाठी तरी देवक्षोभ जाणीजे. आपले धन लोकारी साचे ते मागू जाता स्वय वाचे ते म्हणती काय घेतले तुझ्या बापाचे तरी देवक्षोभ जाणीजे. आपली विद्या तीव्र शस्त्र शत्रू कारणे विनाशपात्र ती कार्यार्थ ना मिरवे स्वतंत्र तरी देवक्षोभ जाणावा. नसता वाकडे पाऊल काही नागविला जाय राजप्रवाही नसता कळी बैसल्या ठाई तरी देवक्षोभ जाणीजे.
आपुला शत्रू प्रतापापुढे मैरवी जैसा अति बापुडे त्या शरण रिक्ता आपल्या चाडे तरी दैवक्षोभ जाणीजे. लोका उपकार केला विशेष तेची लोक मानती आपुला त्रास पाहू नका म्हणती मुखास तरी दैवक्षोभ जाणीजे. नसता अधेमधी उतरा नसतीच विघ्न येती घरा तेची करणे परिहारा दैवक्षोभ जाणीजे. गृहीचे मनुष्य मुष्टीत सकळ असून वाढे गृहात कळ आपुले न चाले काहीच बळ तरी दैवक्षोभ जाणीजे. तरी हेची नीती उपदेश माता करीत आहे पुत्रास तरी बरवे नोहे हा विनाश जगा माझी मिरवेल. तरी ह्या द्वंद्व सुखाची कहाणी पेटेल महावाडवणी राजवैभव हे अब्धिपाणी भस्म करील निश्चय. ऐसा विचार करुणी मानसी लुमावंती प्रवेश स्वसदनासी एरीकडे मैनावतीसी उत्तर देत नरेंद्र. म्हणे माय वो तव कामनी ऐसेचे आहे वेदक म्हणी तव त्या स्वामीची करणी निजदृष्टी पाहीन वो. माझे मजलागी हित ते द्यावया असेल समर्थ शोध शोधिता भक्तिपंथ सहज दृष्टी पडेल वो. मग मी सोडून सकळ अंश तन्मन धन ओपीन त्यास ते तू येथून वाईट चित्तास सहसा न मानी जननी. ऐसे वधुनी समाधानी नृप गेला स्नाना लागून एरीकडे अंतपुर सदनी काय करी लुमावंती. परम आवडत्या स्त्रिया पाच सात तयांच्या आज्ञेतून नृपनाथ पट्टराणी प्रीतिवंत सदा सर्वदा वर्तती. तयांसी पाठवणी परिचारिका बोलविल्या सद्विवेका त्यात लुमावंती मुख्य नायिका पट्टराणी रायाची. वेगे मांडुनी कनकासन बैसविल्या प्रीती करून तांबुलादी पुढे ठेवून वृत्तांत सांगे रायाचा. बाई वो बाई विपरीत करणी मैनावती राजजननी विक्षेप पेटला तियेचे मनी काय सांगू तुम्हाती. कोण गावात आला हेला जालिंदर ऐसे म्हणती त्याला त्याचा घटपटीत रायसी बोधिता श्रवणी मात. सकळ झाली वो बाई मग राजवैभव सकळ नासले स्वस्तंभ भंगल्या सदन पडिले मुळीच्या लागी गिळिले मग अंधकार सर्वस्वी. मग आपण अष्टविंशती सती असून काय करावी मती परचक्र येऊनी सकळ संपत्ती विनाशाते पावे हो. परी येऊ ते अर्थार्थी कैसी करावी ती युक्ती सांगावी आधी योजनी सफळ मती केलिया कारण मोडावे. अगे वनी म्हणून हा लहान तो क्षणी जाळील सकळ सदन तरी त्याते करुणी सिंचन विझोनिया टाकावा. उषा घातला विखार मग सुखनिद्रा केवी येणार विष भेदून गेलिया जठर जीवित्व काय वाचेल तरी प्रथमची सारा सार करुणी मोडावा सकळ प्रकार. ऐसी बुद्धी रचुनी सार सुख संपत्ती भोगाकी. ऐसे ऐकून तियेची युक्ती मग तर्क तर्क करिता त्या युवती नाना बुद्धी विडाविती परी निश्चय न घडे कोणाचा. यापरी विशाळ बुद्धी युवती विचार काढील उमावंती की ये अर्थी दिसे एक मजप्रती सुढळपणी नेटका. आपल्या गावात जालिंदर जोगी आहे वैराग्यपर तरी तयाचा अपूर कर अपार करुणी थोर अपाय करुणी थोर निर्धाळावा सर्वस्वी.
निर्दळावा तरी कैसा नयाच्या भक्तीसी मैनावती आहे तरी राजिया प्रती निवेदावे कुडे भावे. तरी तो तुमचा वसवसा ग्रीवे मिरवीत असे भयार्थ फासा म्हणून युक्ती रचिली माणसा गाढपणी ऐकावी की. निवेदावे तरी कैसे काम न आपरे मैनावतीस म्हणून चित्ती उदास जालिंदर भोगत असे. जालिंदराचा अनुग्रह देऊन जोगी करावा राजिया कारण मग करुणी पाठवावा तीर्थाटन अथवा तपाचे कारणी. मग तो गेलिया दूरदेशी गृही आणून जालिंदरासी बैसुनी राज्यासनासी सकळ सुखा भोगावे. ऐसे सांगून सकळ रायते उदय करावा कोपानळाते मग सहज विधी जालिंदरनाथ भस्म होईल त्या माझी. जैसा विषय गो अति गोड कोडचे म्हणून करावा पुढ पुढ मग ते मिरवी शत्रू चाड द्वंद्व सुख वाटावया. ऐसा विचार करून गोमटा जाता झाला त्या बरवंटा एरी सांगे राजपेटा गोपीचंद मिरविला. राजकारण अपार वार्ता रागरंग कुशलता मानरंज नृपनाथा दिवस लोटून पै गेला. मग निशा उदय तम मांडणी तेही प्रहर प्रहर गेली यामिनी मग पाकशाळेत भोजन करुनी अंतपुरी संचरला. संचरला परी लो लोमावंती तिच्याची गेला सदनाप्रती तिने पाहुणी राजाधिपती कनकासनी बैसविला. उचलुनी बरम भक्ती मांदर बैसला आहे मंचकावर भोवरुनी षोडशोपचार प्रेमडोही बुडविला. मग तो राव होऊनी निर्भर रती सुखाचा करुणी आदर यावर गजगामिनी जोडून कर बोलती झाली रायते. हे महाराज प्रताप तरणी ऐक वार्ता ऐकली कानी परी वदता भयकी मनी संचरत आहे महाराजा. जरी न बोलावे ठेवणी गुप्त तरी महाअनर्थाचा पर्वत दिसता वधू तव तरी भयांता चित्त गुंडाळा घेतसे. ऐसा उभय पाहता अर्थ भ्रांती माझी पडेले चित्त परी सुख सुख शब्दाचा सरुणी वात वार्ता अवघड महाराजा. ऐसे ऐकून राव बोलला म्हणे सकळ सोडीने भयाते निर्विकार कवन अर्थ असेल तैसे कळवीजे. येरी म्हणे ध्याल भाषा तरी चित्त सोडील भयतरी मग खरे खोटे बरे रत्नास तुम्हाला अर्पिंते. ऐसे वचन नृप ऐकता मग करतळ भाष्य झाला देता म्हणे मम दर्प भयाची व्यथा सोडून वार्ता बोलकी. येरी म्हणे जे एक पुढे मातेसी रचिले तुम्हा पुढे जालिंदर योगी विषय पाडे वश केले आहे की. परी तुम्हासी अनुग्रह देऊन त्याचा वेश द्यावा योगियाचा मग तीर्थाटन योग तुमचा बोळवावे तुम्हा ते. तुम्ही गेलिया तपा कारण दूरदेशी विषय विदेशा कारण मग जालिंदर प्रती आणूत राज्यासने ओपावा. ऐसे प्रकरणी सहस्थिती श्रुत माते झाले आम्हा प्रती परी आमचे सौभाग्य नीती भाग्यार्क दिव्य जाहले. आमचे कुंकुम होता अचळ म्हणून दृष्टी आले ऐसे फळ यापरी तुम्ही नृपाळ वाईट बरे विलोका. ऐसे ऐकून तियेची वार्ता उचंबळला क्रोधर क्रोधानळाचा माथा मग अनर्थ नळाच्या शाखा दाविता भयंकर रूपी जाहलासे. मग तो क्रोध न वदवे वाणी प्रत्यक्ष आला वडवानळ अग्नी नाथ जालिंदर समुद्र पाणी प्राक्षावया शोभला. मग तो उठणी तैसेची गती बाहेर जाय तो नृपती मंत्री बोलवणी सेवकांना ती जालिंदर पोहोचला.
शीघ्र आणूनी कामाठ्यांसी गती योजली कृपासरसी नाथ जालिंदर ते उद्देशी तया माझी लोटिल्या. अश्विलत न गंती तेथे सर्व पडली होती ती लोटुनी गर्तेवरती नाथ जती बुजविला. ऐसे गुप्त करुणी प्रकरण रावसेवी आपले स्थान परिसेवका ठेवले सांगून मात बोलू नकाही. जरी होता मुखलंपट मम श्रोत्री आलिया नीट त्याचे करीन सपाट यमलोकी मिरविनकी. ऐसा ऐकोनी भयंकर वार्ता दर्पसिंह तो योजनी माथा रागेला परिसेवक चित्ता दुसदुसी मिरवितसे. इतके प्रकरणी मध्ययामिनी झाली म्हणून नेनती जणी अर्कोदयी पाहिला स्वामी म्हणती उठून गेला असे. एक म्हणती त्याचे येथे काय स्वइच्छे बसावे वाटेल तेथे हा ग्राम नव्हे अनिक राय ग्रामस्थी विराजला. ऐशी बहुतांची बहुतवाणी प्रविष्ट झाली जगा लागून की जालिंदर गेला येथुनी मही भ्रमण करावया. ऐसी वार्ता नगर लोकी उठली ऐकुनी परिचारिकी त्या जाऊनी सद्वे एकी मैनावतीसी सांगती की महाराज आपला गुरु वस्तुफळाचा कल्पतरू उठून गेला कोठे दुरू मही भ्रमण करावया. ऐसे ऐकुनी मैनावती असंतोषली परमचित्ती म्हणे मम सुताचे दैव प्रती लाभ नाही आतुडला. ऐसे म्हणून संकोचित नेत्री प्रेमाश्रू ढाळीता येरीकडे जालिंदरनाथ कैसा स्थिती राहिला. तरी अवश्य भविष्य जाणणार आणि मैनावतीचा लोभ अपार आणि शत्रुमित्र पाहणार एकरूपी समत्वे. नातरी परमप्रतापी वासरमणी क्षणी टाकील ब्रह्मांड जाळून तो भद्र ज्याची विपर्यास करणी तुष्ट कैसा राहिला. जो द्वंद्वातीत मूर्तिमंत दंभर दंभरहित स्वरूपी मिरवित निसंग ममता विरहित कार्याकारण जाणूनी. असो गर्ते माझी यतीनाथ वज्रासनाते घालूनी खालते आकाशास्त्र प्रेरुनी भोवते स्वस्थचित्ती बैसला. आकाशास्त्र असता भोवते लीद फिरवी सभोवते यापरी आकाशास्त्र माथा वज्रास्त्र स्थापिले तेने करुणी अदरस्थळी लीद मिरविले आहे शरी. येरीकडे अंतपूर्वी अंतपुरी जनवार्ता समजली. नाथ जालिंदर गेला निघून मग सकळ स्त्रियांचे झाले समाधान. बरे झाले म्हणती निधान येऊनी पोहोडल्या सेजेसी. यापरी पुढे सुरस धुंडीसुत सांगेल श्रोतियांस तरी सर्व श्रोतिय टाकून आळस अवधान द्यावे पुढार. मालू धुंडी नरहरिवंशी कथा वदेल नवरसी परी वारंवार श्रोत्यांसी कृपा अवधान मागत असे. स्वस्ती श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर चतुर्दशाध्याय गोढा. अध्याय चौदावा ओव्या एकशे नव्याण्णव. श्रीकृष्णार्पण वस्तू. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार चतुर्दशाध्याय समाप्त. हरिओम. याप्रमाणे अध्याय पूर्ण झाला. तरी आपणास हा व्हिडिओ आवडल्यास यास आपण लाईक व शेअर करावे, चॅनलला सबस्क्राईब करावे आणि कमेंट बॉक्समध्ये alakh niranjan लिहावे.